नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट हे आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात 100% येणार प्रचंड तेजी. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात 100% येणार प्रचंड तेजी. पण देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्याच्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात 100% येणार प्रचंड तेजी? आणि या तेजीचं कारण काय? देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात प्रचंड तेजी काय येणार? देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात प्रचंड तेजी कधी येणार? आणि या तेजीमध्ये अखेर देशांतर्गत बाजारामध्ये मग सोयाबीनचा बाजारभाव कुठून कुठपर्यंत पोहोचणार? या आपल्या मनातील प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर कृपया व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना व्हिडिओ आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला इथं शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात 100% येणार प्रचंड तेजी. पण देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये असं काय घडलंय की ज्याच्यामुळे आता देशांतर्गत बाजारात भविष्यात सोयाबीनच्या भावात 100% येणार प्रचंड तेजी? आणि मग या तेजीमध्ये बाजारभाव आपल्याला भविष्यात कुठून कुठपर्यंत जाताना दिसणार? ही जी आपल्या मनातील असणारी उत्सुकता आहे, याच उत्सुकतेचं उत्तर आज देणार आहे की देशांतर्गत बाजारात भाव का वाढणार, कधी वाढणार, किती वाढणार आणि बाजारभाव नक्की कुठून कुठपर्यंत जाणार, सगळं समजून घ्यायचंय का? तर मित्रांनो, कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा एवढीच आपणास विनंती. तर बघा मित्रांनो, पहिल्यांदा आंतरराष्ट्रीय बाजार बघा. तर मित्रांनो, जेव्हापासून अमेरिकेत व्याजदरात कपात झाली तेव्हा बाजारभाव $10 प्रतिबुशेलच्या आसपास होता आणि तिथून काय झालं की बाजारभाव सुधारणा होऊन बाजारभाव सध्या $10.64 प्रतिबुशेलच्या आसपास पोहोचलाय.
लक्षात घ्या, ही जी तेजी ही कायम राहणार आहे आणि आपल्याला ऑक्टोबर महिन्याच्या अखेरीपर्यंत आंतरराष्ट्रीय बाजारात जर बाजारभाव $11 प्रति बुशेल्सपर्यंत पोहोचताना दिसला तरी आश्चर्य वाटायला नको. आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये बाजारभाव वाढला तर देशात 100% वाढणार. याचं कारण लक्षात घ्या की जे सोयाबीनचं या ठिकाणी आपण या कमोडिटी मानतो ही इंटरनॅशनल कमोडिटी म्हणजे आंतरराष्ट्रीय भावावरून देशातील भाव या ठिकाणी निश्चित होत असतात. ही एक या ठिकाणी सकारात्मक बाब. त्याचबरोबर मित्रांनो दुसरी गोष्ट लक्षात घ्या की 15 ऑक्टोबर नंतर मोदी सरकारची 4892 रुपयावर सुरू होणारी खरेदी याचा सुद्धा सकारात्मक परिणाम इथं पडणार आहे. आणि त्याचबरोबर मित्रांनो या ठिकाणी काय करणार मोदी सरकार भविष्यात की जी सोयाबीन आहे तर त्याच्यावरती निर्यात जी होती त्या निर्यातीवर सबसिडी देण्याची शक्यता आहे. जर असं घडलं तुम्हाला सांगतो तात्काळ 200-300ची तेजी बाजारभावात येणार. पण हे नाही घडलं तरी देखील तुम्हाला सांगतो 15 ऑक्टोबर नंतर बाजारभाव 300ची तेजी येऊन बाजारभाव सुरुवातीला 5000 पार आणि अनुकूल परिस्थितीत 5200 पर्यंत पोहोचला तर आश्चर्य वाटायला नको. मग आपण विक्री कुठं करायची की ज्यामुळे आपला फायदा होईल? तर माझं मते 5000च्या भावावर जर आपण सोयाबीनची विक्री केली गरजेपुरती, सगळं विकू नका, टप्प्याटप्प्याने विक्री करा, म्हणजे काय होईल की आपलं काम पण भागेल आणि भविष्यात भाव वाढला तर वाटेल बरं झालं मी ठेवलं होतं काही ना काही, भाव त्यानंतर घटला तर वाटेल बरं झालं मी काही ना काही विकलं होतं. म्हणजे आपण दुहेरी मार्केटिंगवर राहू शकतो ज्यामुळे होईल आपला फायदा. तर मित्रांनो हा सध्याचा व्हिडिओ होता किंवा देशांतर्गत बाजारात आता भविष्यात सोयाबीनच्या भावात प्रचंड तेजी येणार आहे, काय येणार हे समजावून सांगितलं आणि किती येणार हे सांगितलं. तर मित्रांनो आता भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.